नमस्कार. कधी असा विचार मनात आलाय का की आपल्याला ज्या काही गोष्टींची खूप भीती वाटते, त्या भीतीचं मूळ आपल्या आयुष्यातल्या कुठल्या अनुभवात नसतंच? मग ते येतं कुठून? आज आपण याच एका आश्चर्यकारक विषयावर बोलणार आहोत की तुमची भीती कदाचित तुमची आहेच नाही.
विचार करा, तुम्ही कधी उंच इमारतीवर उभे आहात आणि अचानक पोटात भीतीचा गोळा येतो, किंवा फक्त सापाचं चित्र बघूनसुद्धा अंगावर काटा येतो. आणि गंमत म्हणजे तुमचा कधीही सापाशी सामनाही झालेला नाही किंवा तुम्ही कधी उंचीवरून पडलाही नाही. मग प्रश्न हा आहे की ही भीती येते तरी कुठून?
चला, आज आपण हेच रहस्य उलगडणार आहोत. मानसशास्त्र आणि आता तर जेनेटिक्ससुद्धा सांगतंय की ही भीती तुमची वैयक्तिक कमजोरी नाहीये. खरं तर हा तुमच्या पूर्वजांकडून, म्हणजे तुमच्या पणजोबा, खापरपणजोबांकडून तुम्हाला मिळालेला एक वारसा आहे. हो, एक अशी आठवण जी तुमच्या रक्तातून, तुमच्या DNAतून वाहत आली आहे.
तर मग ही वारशात मिळालेली आठवण म्हणजे नेमकं काय आणि हे काम कसं करतं? याच्या मागे ना एक खूपच इंटरेस्टिंग वैज्ञानिक संकल्पना आहे, जी आपल्याला सांगते की आपल्या पूर्वजांचे अनुभव आपल्यापर्यंत कसे पोहोचतात.
विज्ञानाच्या या शाखेला म्हणतात एपिजेनेटिक्स. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे असं शास्त्र आहे जे अभ्यास करतं की आपलं वागणं आणि आजूबाजूचं वातावरण आपल्या जनुकांच्या म्हणजे जीन्सच्या कामावर कसा परिणाम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी आपला मूळ DNA बदलण्याची अजिबात गरज नसते.
हे समजून घ्यायला एक सोपी कल्पना करूया. समजा आपला DNA म्हणजे घरातली इलेक्ट्रिक वायरिंग आहे आणि त्यावर काही छोटे छोटे स्विचेस आहेत. आता आपले पूर्वज ज्या वातावरणात राहिले, ज्या धोक्यांना सामोरे गेले, त्यामुळे त्यांच्या DNAवरचे काही स्विचेस ऑन किंवा ऑफ झाले आणि हीच सेटिंग, हीच रचना पुढच्या पिढीकडे म्हणजेच थेट आपल्यापर्यंत वारशाने आली.
म्हणजे मुद्दा हा आहे की ही भीती म्हणजे काहीतरी वाईट गोष्ट नाहीये. उलट ते एक प्रकारचं संरक्षण कवच आहे. जेव्हा आपल्या पूर्वजांना साप, जंगली प्राणी किंवा आगीपासून धोका होता, तेव्हा त्यांच्या शरीराने ती माहिती DNAमध्ये साठवून ठेवली. कशासाठी? तर पुढच्या पिढीला न शिकवताच त्या धोक्याची जाणीव व्हावी आणि ते आपोआप सावध राहावेत.
आता तुम्हाला वाटेल की हे सगळं ऐकायला किती भारी आहे, पण याला काही पुरावा आहे का, की हा फक्त एक अंदाज आहे? तर नाही, हा अंदाज नाहीये. यावर जगप्रसिद्ध प्रयोग झाले आहेत जे हे सिद्ध करतात. चला, त्या प्रयोगांबद्दल आणि पुराव्यांबद्दलच जाणून घेऊया.
एमोरी युनिव्हर्सिटीमध्ये खूप महत्त्वाचा प्रयोग झाला. शास्त्रज्ञांनी काय केलं माहितीये? त्यांनी उंदरांच्या एका पिढीला चेरी ब्लॉसम नावाच्या फुलांचा वास दिला आणि त्याचवेळी त्यांना एक अगदी हलकासा इलेक्ट्रिक शॉक दिला. साहजिकच ते उंदीर त्या वासाला घाबरू लागले. पण धक्कादायक गोष्ट पुढे घडली. त्यांच्या पुढच्या पिढ्यांना, म्हणजे त्यांच्या मुलांना आणि नातवंडांना कधीही शॉक दिला गेला नाही, तरीही चेरी ब्लॉसमचा वास येताच ते घाबरून पळायला लागले.
आणि यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. ती भीती, तो अनुभव त्यांच्या DNAद्वारे पुढच्या पिढीमध्ये गेला होता.
ती आठवण त्यांच्या जनुकांचा, त्यांच्या जीन्सचा एक भाग बनली होती.
आता हेच उदाहरण आपण आपल्या म्हणजे भारतीय संदर्भात बघूया. आपला देश उष्णकटिबंधीय आहे. इथे हजारो वर्षांपासून साप आणि जंगली प्राण्यांचा धोका होता आणि म्हणूनच आजही भारतीयांमध्ये सापाची भीती म्हणजेच ओफिडिओफोबिया ही सगळ्यात कॉमन भीती आहे. आपण शहरात सुरक्षित फ्लॅटमध्ये राहत असलो तरी अंधारात पडलेली दोरी बघून आपला इंडियन DNA आपल्याला क्षणभर का होईना सावध करतोच. भारतीय तत्वज्ञानात यालाच तर संस्कार म्हणतात, जे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात राहत.
ठीक आहे, आपण विज्ञान समजून घेतलं, पुरावे बघितले, पण मग या माहितीचं आपण आपल्या आयुष्यात करायचं काय? जर ही भीती आपल्या पूर्वजांनी दिलेला एक अलार्म असेल, तर मग तो शांत कसा करायचा? तर मग जेव्हा अशी एखादी विनाकारण भीती मनात येते, तेव्हा त्यावर मात करता येते का? तर हो, नक्कीच करता येते. त्यासाठी काही सोप्या पण खूप प्रभावी पायऱ्या आहेत आणि त्याची सुरुवात होते स्वतःला समजून घेण्यापासून.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे स्वतःला दोष देणं थांबवा. ही भीती तुमच्या सुरक्षितेसाठी तयार झालेली एक जैविक प्रतिक्रिया आहे, ती तुमची कमजोरी नाही. दुसरी गोष्ट, थोडा तार्किक विचार करा. स्वतःला विचारा की ठीक आहे, माझ्या पूर्वजांना धोका होता, पण आता मी 10व्या मजल्यावर राहतो. इथे साप येण्याची शक्यता खरंच किती आहे? आणि तिसरं आणि सगळ्यात सोपं, दीर्घश्वास घ्या. जेव्हा आपण घाबरतो तेव्हा आपलं शरीर फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातं. दीर्घश्वास घेतल्याने आपल्या मेंदूला सिग्नल मिळतो की आता धोका टळला आहे आणि शांत होण्याची वेळ आली आहे.
म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमची भीती तुमचा कमकुवतपणा नाही, तर ती तुमच्या पूर्वजांनी तुमच्या संरक्षणासाठी पाठवलेला एक अलाराम आहे. पण आता काळ बदलला आहे, धोके बदलले आहेत, त्यामुळे त्या जुन्या अलार्मला सतत वाजू देण्याची काहीच गरज नाही. त्याचे आभार माना, कारण त्यानेच तुमच्या पिढीला आजपर्यंत सुरक्षित ठेवलं आहे आणि आता त्याला शांत करा.
हा होता आजचा विषय मनाचे खेळ या सदरामधून. मी आहे डॉक्टर अजित पाटील, मानसशास्त्रज्ञ. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.